मी हेमंत दिनकर संखे दापोली सरपंच गेल्या वीस वर्षापासून मी दापोलीला दहा वर्ष सरपंच आणि दहा वर्ष उपसरपंच म्हणून मी माझा आहे संविधानाच्या दिवशी तुम्हाला दिल्ली येथे बोलवण्यात आलं होतं किती ग्रामपंचायत एकत्र आल्या होत्या संविधान दिनी दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन मध्ये साधारण आठ राज्याचे सरपंच तिथे बोलवण्यात आले होते त्यात महाराष्ट्राचे देखील चाळीस एक सरपंचा समावेश होता आणि पालघर जिल्ह्यातनं मी आणि माझ्यासोबत आणखीन माझे मित्र माझ्या बाजूच्या ग्रामपंचायतीचे सरपंच प्रभाकर पाटील उंघोळी यांचा देखील माझ्यासोबत सन्मानित केलं जिल्ह्यातनं दोन सरपंच या कार्यक्रमासाठी तिथे होतो अजून तिथे तुम्हाला काय या नियोजनाबद्दल सांगितलं का नाही नियोजन म्हणजे हे पुरस्कार देण्याच्या मागची जे त्यांची भूमिका होती त्यांनी जे सॉर्ट आउट केले म्हणजे कोणाला पुरस्कार दिला पाहिजे वगैरे तर मी आणि माझ्या बाजूचे सरपंच मी मगाशी नाव घेतलेले आहे उंबरळीचे सरपंच आम्ही गेल्या वीस दशका दोन दशकापासून आम्ही ग्रामीण भागात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाची सेवा करतोय आणि ते करत असताना आम्ही विविध विषयांवर आम्ही काम करत असतो म्हणजे आम्ही ग्रामपंचायतीचं शाश्वत विकासाकडे लक्ष देतोच आहे त्यासोबतच आम्ही कृषीच्या माध्यमातून दोघंही आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदावर देखील काम करतोय तसंच आम्ही दोघं उंबरो रोटरी क्लबचे देखील मेंबर आहोत आणि विविध शैक्षणिक संस्था म्हणा किंवा आणखी सामाजिक संस्था म्हणा याच्या माध्यमातून आम्ही समाजाची सेवा करत असतो हा सगळा एकत्रित हा क्रायटेरिया लक्षात घेता त्यांनी ह्या पुरस्कारासाठी आमची निवड केलेली आहे आपण ज्या ठिकाणी पुरस्कारासाठी गेला होता त्या ठिकाणी म्हणजे फॉरेनर्स किंवा मग कृषी मंत्री अशी कुठली मंत्री किंवा मग जे माजी राष्ट्रपती वगैरे असं कोणी होता का मी तिथे गेलो तर तेव्हा सायबर शिक्षित भारत नावाचं एक अभियान जे भारताचे पूर्व राष्ट्रपती महामहीम महा जे आपले आहेत तर त्यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं रामनाथ कोविंदजी आणि ते होत असताना तिथे फॉरेनचे डेलिगेट्स आले होते आणि त्या डेलिगेट्स मधील डेन्मार्कचे जे डेलिगेट्स होते त्यांच्याशी मला माझा क्वेश्चन आन्सरिंग झालं त्या त्यांच्या ते बोलण्यावर असं झालं की भारत हा खूप खूप मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि ह्या क्षेत्र कडे जात आहे आणि खूप लोक त्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळे ग्रामीण भागापासून आपण बघत असाल की खूप लोक आजकाल मोबाईल आणि ऑनलाईन आणि डिजिटलच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि ह्या सगळ्या पद्धतीच्या वस्तू असतात आणि ते करत असताना त्यांनी सांगितले की मग ग्रामीण भागामध्ये जर तुम्हाला खूप काम करावं लागेल कारण ह्याच्यातनं पुढे जे काय दुष्परिणाम येणार आहेत त्याच्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करायला पाहिजे कारण खूप झपाट्यानं आपल्याकडे ह्याचा वापर होत आहे तर तुम्ही गावचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला खूप मोठी जबाबदारी ह्या समोर जायचं आहे जेणेकरन भारतात ह्या सगळ्या गोष्टी सायबर क्राईमच्या माध्यमात वाढू नये जिल्ह्यातला आपण दोन सरपंच म्हणून आपल्या दोघांना पुरस्कार मिळाला त्याबद्दल अभिनंदन करतो आणि ह्या पुढे की आपल्या गावात कशा पद्धतीच्या सुधारणा करण्याचा विचार आपल्या डोक्यात नाही ऍक्च्युली असं पुरस्कार मिळाल्याने जबाबदारी अजून आपली वाढते अजून गांभीर्याने काम करण्याची गरज आहे आणि ते करत असताना आता आम्ही मी म्हणा किंवा माझ्या शेजारचं गाव म्हणा ज्यांना सन्मानित केले गेले त्या दोन्ही गावांचं जर का तुम्ही प्रगती बघाल तुम्ही आजही जाऊन दोन्ही गावं बघू शकता ज्या पद्धतीने गाव विकसित होत आहे म्हणजे जो शाश्वत विकास आहे तो तुम्ही गावात गेल्यानंतरही दिसतोय माझं गाव जसं लोकसंख्येने कमी आहे सुरुवातीचे जर का तुम्ही म्हणाल की सुरुवातीचे पाच दहा वर्ष खूप कठीण काळ होता त्या म्हणजे गावांमध्ये काम करणं कारण लोकांची मानसिकता ही सुरुवातीला तसं असतं की एकदा निवडून आल्यानंतर लोक थोडीशी विरोधात म्हणजे आणि तुम्हाला रिझल्ट दिल्याशिवाय लोक तुम्हाला ऍक्सेप्ट करत नाही जस जसा काळ जातो तसं तसं लोक मग आपल्या कामाची देत गेल्यानंतर लोकांचा विश्वास आपण संपादन करतो आणि खूप मोठा टर्म मिळाल्याने ह्या सगळ्या गोष्टी मला करणं सोपं गेलं आणि ते करत असताना गावाचा प्रचंड साथ आता मला चारी बाजूनी मिळते गावातले खूप चांगले प्रतिष्ठित लोक आहेत त्यांचं सहकार्य मला कायम लागतं त्याच्यातच ह्या गावाचा विकास मी म्हणजे करणं करू शकलो आणि हे करत असताना जो सकारात्मक लोकांचा जो मला सपोर्ट मिळतोय त्याचीच फलश्रुती आहे की गावात खूप चांगली विकासाची कामं होतात गावात खूप चांगल्या लोकांचं सहकार्य सा मिळतं नवीन जनरेशनचं देखील खूप चांगल्या प्रकार सहकार्य मिळाल्याने हे मी करू शकलो मी फक्त निमित्त आहे पण लोकांच्याच माध्यमातून हे काम केल्याने हे जे काय सगळं यश आहे ते मी माझ्या गावच्या लोकांना माझ्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना आणि सगळ्यांच्याच माध्यमात मिळालेला पुरस्कार मला एकट्याला नसून माझ्या गावाचा सन्मान आहे म्हणजे गल्लीपासनं गावापासनं जे गल्ली बस्तना, गावा बस्तना जी चालू केलेला समाजकार्य आहे त्याचा आपल्या हयातीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये सन्मान होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते मला लाभलं हे मी माझं भाग्य समजतो संविधान दिनी देशाचे आ, राज्य केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्याकडे सोशल वेलफेअर अँड एन्पॉर्मेंट नावाचं खातं आहे त्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत हे अवॉर्ड मिळाले त्याचा त्याचं अजून एक विशेष महत्व आहे कारण माझ्या भागामध्ये जो बौद्ध समाज राहतो तर त्यांची देखील अनेक कामं आपण केलेली आहेत त्यांचीही सेवा मला खूप चांगल्या पद्धतीने करता आली आणि त्यांचंही सहकार्य खूप मिळाले नाही माझ्या आणि त्या गावकऱ्यांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की त्या दिवशी संविधानाच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावी असलेलं जे अवॉर्ड मला मिळालंय त्याचं खूप मोठं विशेष माझ्या आयुष्यात राहणार आहे आणि त्यासाठी मला तो खूप महत्वाचा दिवस माझ्या आयुष्यात राहणार आहे असं मला वाटतं